वर्ग वातावरणाचे अकरा घटक आपण समजून घेतले. मुलांच्या सर्वांगीण विकासास पोषक असं वर्ग वातावरण म्हणजे सकारात्मक वर्ग वातावरण, बरोबर ना? मग आता हे सकारात्मक वर्ग वातावरण निर्माण करण्यासाठी वर्ग वातावरणाचे आपण समजून घेतलेले अकरा घटक नेमके कसे असावेत हे दोन व्हिडिओंमधून आपण जाणून घेणार आहोत आणि त्यामधून सकारात्मक वर्ग वातावरण म्हणजेच समृद्ध आणि वैविध्यपूर्ण वर्ग वातावरण कसं असावं हे पाहणार आहोत. वर्ग वातावरणाचा पहिला घटक आपण पाहिला तो म्हणजे शाळेची जागा. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलं ज्या जागेत शाळेत येतात त्या जागेची रचना सुलभ असते, म्हणजेच त्या जागेची रचना गुंतागुंतीची नसते. तसंच ती जागा मजबूत व नीट देखभाल केलेली असते. त्या जागेतील वर्गखोल्या मोकळ्या, हवेशीर आणि प्रकाशदायी असतात. आजूबाजूला मोकळी जागा उपलब्ध असते. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांचा मुक्त वावर असतो. अशा वातावरणामध्ये मुलांना मुक्त बागडता येतं. त्यात अडसर येईल असं मोठ्यांचं वर्तन नसतं. म्हणजे सतत असं करू नको, असं कर अशा सूचना न करता सुसंवादाचं वातावरण असतं. अशा सकारात्मक वर्ग वातावरणात भौतिक सुविधांची गर्दी नसते. म्हणजे भरपूर टेबल्स, खुर्च्या, सामान असे वर्गात अडथळे नसतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ थांबवा आणि आता विचार करा बरं, आठवा बरं, सकारात्मक वर्ग वातावरणात वर्गखोल्या कशा असाव्यात हे आपण पाहिलं. आता आपल्या अंगणवाडीच्या वर्गाला अगदी अशी मोकळी जागा नसली तरी जी आहे त्यात कशा प्रकारे मोकळी जागा मुलांना उपलब्ध करून देता येईल हे सांगा बरं. आपलं वागणं मुलांना सतत हे करू नको, हे कर असं आहे का? पहा बरं, असेल तर ते कसं बदलता येईल याचाही विचार करूया. सकारात्मक वर्ग वातावरणामध्ये मुलांना घरासारखं सुरक्षित वाटतं. आपण सगळेच जाणतो की मुलांसाठी घर हे एक प्रेमाचं सुरक्षित असं ठिकाण असतं. घर सोडून जेव्हा मुलं शाळेत प्रवेश करतात तेव्हा ती जागाही त्यांना घरासारखीच प्रेमाची आणि सुरक्षित वाटणं आवश्यक आहे. सकारात्मक वर्ग वातावरणामध्ये मुलांना प्रेम, विश्वास, आपुलकीची भावना, भावनिक सुरक्षितता देणारं वातावरण असतं.
मुलांच्या भावनिक विकासासाठी त्यांच्या समवयस्क मुलांमध्ये वावरायला मिळणं, त्यांच्याशी मैत्री करण्याच्या संधी मिळणं हे महत्त्वाचं आहे. सकारात्मक वर्ग वातावरणात नवे मित्र तयार करण्याच्या अशा भरपूर संधी मुलांना मिळतात. मुलं घर सोडून जेव्हा अंगणवाडी ताईकडे येतात तेव्हा त्यांना तिच्याशी भरपूर गप्पा मारायच्या असतात. त्यातून ते स्वतःची सुरक्षितता शोधत असतात. घरात झालेली आणि बाहेर पाहिलेली प्रत्येक गोष्ट ताईला सांगायची असते. सकारात्मक वर्ग वातावरणात मुलांना त्यांच्या ताईशी भरपूर बोलता येईल, मन मोकळं करता येईल असं वातावरण असतं. सकारात्मक वर्ग वातावरण मुलांना पोषक आहार देणारं असतं. मुलांना दररोज पौष्टिक आहार मिळेल याची काळजी घेणारं असतं. खाद्यपदार्थात विविधता आणणारं असतं. जाणीवपूर्वक खाऊ तयार करण्याच्या कृतींना प्राधान्य देणारं असतं. सकारात्मक वर्ग वातावरण मुलांच्या निवडीचा आदर करणारं असतं. मुलांना त्यांच्या निवडीनुसार कृती करायला देणारं असतं. सकारात्मक वर्ग वातावरण मुलांची आवड आणि क्षमता यांच्यावर आधारित अनुभव देणारं असतं. म्हणजेच अशा वातावरणात मुलांची आवड व क्षमता लक्षात घेऊन त्याप्रमाणे त्यांच्यासाठी वर्गकृतींचं नियोजन केलं जातं. म्हणजे असं की एखाद्या मुलाची आवड गोष्ट आहे तर गोष्ट हे माध्यम वापरून त्याच्यापर्यंत विविध संकल्पना पोचवल्या जातात. तर एखाद्या मुलाला चित्रमाध्यम आवडत असेल तर चित्रमाध्यमातून त्याला विविध अनुभव दिले जातात. तर एखाद्या मुलाची व्यवस्थितपणे वस्तू ठेवण्याची क्षमता असेल तर त्याला तशा संधी वर्गामध्ये दिल्या जातात. आता व्हिडिओ थांबवूया आणि विचार करूया, अंगणवाडीतील प्रत्येक मुलाला काय आवडतं याचा विचार करा बरं. जसं कोणाला खूप गाणी आवडतात का, कोणाला गोष्टी आवडतात का, कोण चित्र काढण्यात रमतो का, कोण खेळात रमलेला असतो. प्रत्येकाच्या आवडीची नोंद करा आणि त्याच्या आवडीचा उपयोग करून आपण कशाप्रकारे त्याला अक्षर ओळख, अंक ओळख किंवा विविध संकल्पनांच्या ओळखीपर्यंत नेऊ शकतो याचा जरूर विचार करा. सकारात्मक वर्ग वातावरण म्हणजेच समृद्ध आणि वैविध्यपूर्ण वर्ग वातावरण कसं असावं याचे उर्वरित घटक आपण पुढच्या व्हिडिओतून समजून घेऊया.